नमस्कार, मी Vaishali तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आषाढ महिना म्हटलं की आपल्याकडे घराघरांमध्ये विविध तळणीचे प्रकार बनवले जातात. त्यातलाच एक पारंपरिक आणि सुप्रसिद्ध असा प्रकार आज आपण बघणार आहोत. तर आज आपण बनवत आहोत गुळाच्या कापण्या. अगदी मस्त खुसखुशीत अशा तयार होतात, त्याचबरोबर त्या महिनाभर छान टिकतात. बऱ्याच जणांच्या कापण्या करायचं म्हटलं की काय होतं की एकतर त्या चिवट होतात किंवा दाताने चावल्या जात नाहीत, नरम पडतात. तर हे सगळं होऊ नये यासाठीच हा व्हिडिओ आहे. या पद्धतीनं जर तुम्ही कापण्या बनवल्या तर तुमच्या कापण्या मस्त महिनाभर अगदी छान खुसखुशीत अशा राहतील, त्याचबरोबर त्या बिलकुल नरम पडणार नाहीत. सोप्या टिप्स आणि ट्रिक्ससहित रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट, चविष्ट आणि खुसखुशीत अशा रेसिपीला सुरुवात करूया. गुळाच्या खुसखुशीत अशा कापण्या बनवण्यासाठी आपल्याला सगळं साहित्य एका वाटीने किंवा भांड्याने मोजून घ्यायचं आहे. तर इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच वाटीने बरोबर 1 वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय. तर सगळ्यात आधी आपल्याला हा गूळ जो आहे तो विरघळवून घ्यायचा आहे. तर इथं 1 वाटी गूळ घेतलाय, यामध्ये आपल्याला बरोबर त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. एक 2-3 मिनिटं गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं, तेवढ्या वेळात गूळ अगदी व्यवस्थित विरघळला जातो. 1 वाटी गुळासाठी अर्धी वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता गॅसवर गूळ आपल्याला थोडासा विरघळवून घ्यायचा आहे. खूप जास्त उकळायचं नाहीये याला, फक्त विरघळला की गॅस बंद करायचा आहे. तर इथं बघू शकता अगदी 2-3 मिनिटात आपला गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे गुळाचं पाणी आपल्याला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घेऊया. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ घेताना ते मी चाळून घेतलेलं नाहीये, तसंच घेतलंय, कारण यामध्ये थोडासा कोंडा असतो आणि कोंड्यामध्ये फायबर असतं जे की आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. त्याचबरोबर यामध्ये घातलंय अर्धी वाटी बेसन पीठ. सगळे जिन्नस लक्षात ठेवा, एकाच वाटीने मोजून घेतलेले आहेत. यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर घातली आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया. 1 चमचाभर खसखस घालायची. सुंठ पावडर घातल्यामुळे कापण्यांना खूप छान स्वाद येतो, त्यामुळे सुंठ पावडर अवश्य घाला. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे एका भांड्यामध्ये तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीने मी बरोबर 2.5 पळ्या तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे ही तेलाची पळी नसेल तर आपला जो साधा पोह्यांचा चमचा असतो त्या चमच्याने 6 चमचे तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी 2.5 पळ्या तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे अगदी याचा धूर निघेपर्यंत हे चांगलं कडकडीत गरम झालेलं असलं पाहिजे. तर इथं तेल चांगलं गरम झालेलं आहे, बघू शकता. आता हे कडकडीत गरम तेलाचं मोहन आपल्याला या पिठावरती ओतायचं आहे. सुरुवातीला तेल ओतल्यानंतर चमच्याने अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं, हात घालायचा नाही किंवा हाताने मिक्स करायचं नाही, नाहीतर हाताला चटका बसतो. तर अशा पद्धतीनं सुरुवातीला मी चमच्याने हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
आणि आता थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे हाताने व्यवस्थित चोळून चोळून संपूर्ण पिठाला हे तेल लावून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता संपूर्ण पिठाला हे तेल किंवा मोहन मी छान असं व्यवस्थित लावून घेतेय. अगदी अशा पद्धतीनं हातावर चोळून घ्यायचं, म्हणजे काय होतं की आपल्या कापण्या अगदी छान खुसखुशीत अशा तयार होतात, अगदी तोंडात टाकताच विरघळल्या जातात. तर इथं मोहन घातल्यानंतर हे पीठ बघू शकता, हातावर याचा सहज मुटका होतोय, त्याचबरोबर त्याचा रंगही बदललेला आहे. असंच पीठ आपलं तयार झालं पाहिजे आणि तरच आपल्या कापण्या छान खुसखुशीत तयार होतात. तर इथं आपलं पीठ व्यवस्थित तयार झालंय. आता यामध्ये आपल्याला थंड झालेलं गुळाचं पाणी घालायचंय. गुळाचं पाणी घालताना लक्षात ठेवा ते संपूर्ण थंड झालेलं असावं आणि घालताना ते अशा पद्धतीनं गाळणीनं गाळून घालायचं, म्हणजे गुळामध्ये काही कचरा किंवा खर वगैरे असेल तर ती निघून जाते. गुळाचं पाणी घालताना ते एकदम नाही घालायचं, लागेल असं थोडं थोडं घालायचं. आता थोडं थोडं करून मी यामध्ये गुळाचं पाणी घालणार आहे आणि हा पिठाचा गोळा मस्त घट्ट असा मळून घ्यायचा आहे. आता उरलेलं सगळं पाणी देखील मी या पिठामध्ये घातलेलं आहे. सगळं गुळाचं पाणी घालून झालं आणि तुम्हाला थोडंसं पीठ कोरडं वाटलं तर वरून थोडंसं पाणी वापरलं, साधं पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल, मला त्याची काही आवश्यकता लागली नाही. तर अशा पद्धतीनं या गुळाच्या पाण्यामध्येच मी हे पीठ चांगलं एकसारखं मळून मळून घेणार आहे. यामध्ये कुठेही गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे, छान मळून घ्यायचं. तर इथं बघू शकता खूप घट्टही नाही भिजवलेलं, आपण चपातीला ज्या पद्धतीनं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ मी भिजवलेलं आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं मस्त जाळीदार असं हे कापण्यांचं पीठ मळून झालंय. मोहन घातल्यामुळे छान खुसखुशीत असं हे पीठ तयार होतं. आता एका डब्यामध्ये काढून यावरती झाकण ठेवून हे एक 10 मिनिटासाठी आपल्याला फक्त बाजूला ठेवून द्यायचंय. तर इथं 10-15 मिनिटं आपलं पीठ चांगलं भिजलंय. आता लगेचच आपण कापण्या करायला घेणार आहोत. तर या पिठातला अशा पद्धतीनं मोठा एक पिठाचा गोळा मी काढून घेत आहे. कापण्या बनवताना आपल्याला त्या थोड्या जाड साईजच्या बनवाव्या लागतात, त्यामुळं पीठ घेतानाच थोडंसं जास्तीचं घ्यायचं. आता याला वरून थोडंसं तेल लावून हे छान आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हाताने सुरुवातीला छान एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे काय होतं की लाटताना फार चिरा पडत नाहीत. अशा पद्धतीनं आलटून पालटून हे पीठ आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. चपाती ज्या पद्धतीनं लाटतो तसंच लाटायचं आहे, फक्त चपाती आपण पातळ करतो आणि हे आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं याची छान अशी चपाती लाटून झालेली आहे. वरून पुन्हा मी थोडीशी खसखस याला लावून घेत आहे, दिसायला छान दिसतं. सुरुवातीला आपण पीठ मळताना खसखस वापरलेलीच आहे, परंतु मी वरून पुन्हा थोडीशी लावून थोडंसं लाटणं फिरवायचं म्हणजे ती व्यवस्थित बसते.
तर इथं बघू शकता साधारणतः या जाडीची मी चपाती लाटलेली आहे. आता सुरीने आपल्याला अशा पद्धतीने या कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. कडेचा जो काही भाग चिरलेला असेल तो थोडा थोडा काढून टाकायचा आणि अशा पद्धतीने एकसारख्या आकारात या कापण्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आता दुसऱ्या बाजूने कापताना सुरी अशा पद्धतीने थोडीशी तिरकी धरायची, म्हणजे सगळ्या कापण्या छान अशा एकसारख्या आकारात कापणीच्या आकारात कट होतात. या पद्धतीनं बघू शकता. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं एकसारख्या आकारात मस्त अशा आपल्या कापण्या कट करून झालेल्या आहेत. आता याच पद्धतीनं मी उरलेल्या पिठाच्या देखील कापण्या बनवून घेत आहे. तर इथं बघू शकता मस्त अशा सगळ्या कापण्या आपल्याला लाटून तयार झालेल्या आहेत, छान एकसारख्या आकारात झाल्यात. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. आता लगेचच आपण फटाफट या सगळ्या कापण्या तळून घेऊया. कापण्या तळताना लक्षात ठेवा, तेल खूप कडकडीत गरम नसावं, नाहीतर काय होतं की कापणी तेलात टाकली की ती पटकन काळी होते. यामध्ये आपण गूळ घातलाय त्यामुळे त्या पटकन काळ्या होतात. त्यामुळे इथं महत्त्वाची टीप, तेल खूप कडकडीत गरम नसावं, तेल मध्यम गरमच असावं आणि तेव्हाच आपल्याला या कापण्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. त्याचबरोबर त्या मस्त मीडियम टू लो फ्लेमवर फ्राय करायच्या, म्हणजे छान खुसखुशीत तयार होतात. लक्षात ठेवा, कापण्या तळताना कुठेही गॅसची फ्लेम हाय किंवा मोठी नाही ठेवायची, नाहीतर काय होतं की कापण्या वरून पटकन काळ्या होतात किंवा करपल्या जातात आणि आतमध्ये पीठ तसंच राहतं. तर इथं अशा पद्धतीनं मी कापण्या तेलामध्ये सोडून घेत आहे. एकाच वेळी खूप कापण्या तेलामध्ये नाही सोडायच्या, नाहीतर काय होतं की गर्दी होते आणि त्या व्यवस्थित तळल्या जात नाही. आता मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता छान एकसारख्या अशा सोनेरी रंगावर सगळ्या कापण्या फ्राय करून झालेल्या आहेत, काढून घेऊया. आणि याच पद्धतीनं मी उरलेल्या सगळ्या कापण्या फटाफट फ्राय करून घेणार आहे. तर इथं बघू शकता मस्त खुसखुशीत अशा माझ्या सगळ्या कापण्या फ्राय करून झालेल्या आहेत. थोड्याशा थंड देखील झाल्यात आणि ह्या पूर्णपणे संपूर्ण थंड झाल्या की छान हवाबद्ध डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. मस्त खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. डब्यात भरताना लक्षात ठेवा, त्या संपूर्ण थंड झाल्यानंतरच डब्यात भरायच्या, म्हणजे त्या जास्त वेळ टिकून राहतात किंवा खराब होत नाहीत. मस्त खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. त्याचबरोबर याचा रंगही छान आलाय. तर या पद्धतीने ही कापण्यांची रेसिपी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुमच्या कापण्या बिलकुल चिवट होणार नाहीत किंवा त्या दाताने तुटल्या जाणार नाही, अशा होणार नाहीत. तर बघू शकता अगदी हाताने सहज याचा भुगा होतो, म्हणजेच त्या अगदी छान खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. मुलांना बाहेरचं बिस्किट वगैरे असं काही देण्यापेक्षा घरच्या घरी अशा खूप जास्त पौष्टिक अशा गुळाच्या कापण्या तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता. मुलं छान आवडीने खातात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आषाढ तळणीसाठी ही या पद्धतीनं रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.